고 <목소리도> हा बोला आजच्या या धावत्या जगातील युगात लोकांच्या आणि एक गरजा पडलेल्या आहेत या ठिकाणी वाहन असेल उद्योग असेल शैक्षणिक कर्ज असेल किंवा घरात अनेक लागणाऱ्या वस्तू असतील मोबाईल असेल यावर या रिझर्व्ह बँकेने काही फायनान्स असतील काय पचवंसं असतील काही बँका असतील त्यांना परवाने दिलेले आहेत तात्पुरते आणि या परवान्याचा गैरवापर करत त्यांनी या गरजापुरत्या लागणाऱ्या वस्तूंवर जोरो टक्के फायनल देतो म्हणून लोकांची फसवणूक करतात आणि त्या फसवणुकीत असे प्रकार चाललेले आहेत बँकेचा हप्ता वेळेवर न जाणे किंवा बँक चेक बाउन्स झाला असे म्हणून त्या माणसाची रक्कम जरी पिटली तरी त्या माणसाकडून पुन्हा त्याच पद्धतीचे तेवढेच कर्ज वसुली केले जाते एक दोन जरी हप्ता राहिला तर त्या माणसाची द्यायची परिस्थिती नसेल तर त्याला वेळ दिला जात नाही ती वस्तू त्याच्याकडून जप्त केली जाते आणि त्याच्यावर कारवाई केली जाते महाराष्ट्र शासन अधिनियमानुसार असा कोणताही प्रकार करणार ना करायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे एखाद्याला कर्ज दिलं तर त्या कर्जाचे योग्यरित्या त्याला वेळ द्यायची आहे त्याच्याकडून त्या वेळेत देऊन ती सवलत देऊन त्याला काय सवलत येते आहे त्याच्यातून त्या वेळेतून त्या ही वसूल करायचे आहेत असे सांगितलं पण हे फायनान्स अधिकारी जणू जमूबाचं राज्य असल्यासारखे फायनान्स आणि बँकवाले गुन्हेगारी लोकांना जेलमधून सुटलेले काय गुन्हेगार आहेत त्यांना हाताशी धरतात त्यांची टोळी करतात आणि ती जाऊन आपले आधी राज्य आहे किंवा कुंडगिरी अशा पद्धतीने ती वसुली करण्याचं त्यामुळे दलित महासंघाने आज चप्पल निदर्शन केले आहेत आणि प्रत्येक आमचं आहे की नाही दलित महासंघाचा ताबा घेईल आणि माझ्या ज्या ज्या बहिणीस त्रासित कंटाळलेली लोक आहेत त्यांना माझं सांगणं आहे की ज्या लोकांना असा त्रास होतोय त्यांनी दलित महासंघाच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क करावा अशा त्रास देणारी घरला महासंघ उघडा करून ती दिंड करून फायनान्स अधिकाऱ्याला चपलानं न ठोकल्या असा विश्वास देतो